नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे गजानन चव्हाण यूट्यूब चॅनलवरील सफर समृद्धीची या सिरीजमधील एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण सफर सुरू केलेली आहे नाशिक ठाणे जिल्ह्याच्या दिशेने आणि आपण मागचा व्हिडिओ पाहिलाच असेल. आपण गोंदे या गावाच्या हद्दीमध्ये जे इंटरचेंज आहे इथपर्यंतचा पॅकेज बाराची जी स्टार्टिंग पॉईंट आहे चेनेज नंबर पाचशे बत्तीस तेहतीसपासून आपण व्हिडिओ तो पाहिलेलाच आहे. आणि या गोंदे गावाच्या हद्दीमध्ये म्हणजेच हे चेनेज जवळपास पाचशे त्रेपन्न चोपन्न चेनेज आहे. नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यामधलं हे इंटरचेंज आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे सांगायचं तात्पर्य की विशेष हे पुणे आणि सिन्नर नाशिकला जाणाऱ्या लोकांसाठीचं हे इंटरचेंज एक्झिट पॉईंट आपल्याला पाहायला मिळेल आणि तो आहे या दिशेला. तर या इंटरचेंजवरती आपण फोकस करणार आहोत, किती काम झालेलं आहे हे पाहणार आहोत. अद्याप जर आपण आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ संपूर्ण पहा आणि एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग स्टार्ट करूया आजच्या व्हिडिओला. तर मंडळी इकडून येतोय नागपूरवरून आणि इकडलं काम पूर्ण आपल्याला पॅकेज बाराचं झालेलं दिसतंय आणि अशाच पद्धतीने पुढे जातोय हा मुंबईकडे. पुढं हेच आपल्याला इथलं एक्झिट पॉईंट इंटरचेंज पाहायला मिळेल. नॅशनल हायवे साठवरती हे इंटरचेंज आहे पहा, पुणे नाशिक महामार्गावरती. तर पुढे जाऊया आणि पुढचं काम आपण पाहूया. तर मंडळी पुन्हा एकदा आपण अकरा महिन्यानंतर या लोकेशनवरती आलेलो आहोत. मागचा जो व्हिडिओ होता त्याची थोडक्यात एक आपण झलक पाहूया आणि इथंच उभं राहून मी खालचा जो हा नाशिक पुणे जो महामार्ग जातोय पहा, हा महामार्ग मी दाखवलेला होता. याचं सुंदर असं व्ह्यू दाखवलेलं होतं तुम्हाला आणि या ठिकाणचं काम मात्र काहीच झालेलं नव्हतं. हा मेजर ब्रिज जो आहे तो मेजर ब्रिज झालेला नव्हता. आता आपण या मेजर ब्रिजवरती उभे आहोत आणि खालून हा नाशिक पुणे महामार्ग जातोय पहा. थोडक्यात आपण मागच्या व्हिडिओचा अकरा महिन्यापूर्वीचं झलक पाहूया थोडक्यात. तर मित्रांनो अशा पद्धतीने ह्या ब्रिजवरून आपल्याला मुंबईकडे जाता येईल आणि हा खाली पाहत आहोत हा नॅशनल हायवे साठ नंबरचा जो इकडून सिन्नरवरून आलेला आहे नाशिकवरून आणि इकडं जातोय तो पुण्याकडे संगमनेरकडे. तर बरीचशी या ठिकाणी वाहनांची वर्दळ आपल्याला पाहायला मिळते आणि असा हा लूप रोड म्हणजे हे समृद्धीचा जो इंटरचेंजचा घेरा आपल्याला पाहायला मिळेल. अशा पद्धतीनं हा नागपूरवरून आलेला आहे आणि अशाच पद्धतीने इकडे पाठीमागे आपल्या मुंबईकडे जातो आहे. असा हा इंटरचेंजचा आपल्याला इथला एरिया दिसत आहे पहा. एकदम जबरदस्त काम सुरू आहे इथलं. तर कशी वाटली ती झलक? तर त्यावेळेस काम मात्र काहीच झालेलं नव्हतं, म्हणजे म्हणजे बेसिक काम सुरू होतं. तर एकंदरीत आता इथून पाहूया आपण की चार ठिकाणी आपल्याला टोल प्लाझा दिसत आहेत. इथं मात्र तुम्ही नागपूरवरून आल्यानंतर तुम्हाला जर या ठिकाणी एक्झिट व्हायचं असेल, म्हणजे सांगायचं तात्पर्य नाशिककडं जायचं असेल तुम्हाला, तर पुढं एक्झिट पॉईंट आहे. आपण जुन्या कॅमेऱ्यामध्ये झूम करून पाहणारच आहोत. असा गोल राऊंड घेऊन या टोल प्लाझावरती जायचं आहे पहा. आणि ज्यांना पुण्याकडे जायचं असेल त्यांच्यासाठी पाठीमागच आपल्याला जो एक्झिट पॉईंट होता तो असाच त्या टोल प्लाझापाशी जाईल.
तर एकंदरीत या नागपूरवाल्यांना इथून एक्झिट होता येईल, परंतु दोन ठिकाणी लक्षात ठेवावं लागणार आपल्याला. पाठीमागं जर उतरला तुम्ही तर फक्त पुण्याकडे जाता येईल आणि पुढं जर उतरला तर फक्त नाशिककडे सिन्नरकडे जाता येईल. तर हा आपल्याला पुण्याकडे जाणारा महामार्ग आणि खालून या ब्रिज खालून नाशिककडे जाणारा हा महामार्ग पाहायला मिळतोय. आणि साईडला उजव्या बाजूला जर पाहिलं तर या ठिकाणी टोल प्लाझा आपल्याला पाहायला मिळेल. हा टोल प्लाझा जो आहे तर आपण नागपूरवरून आल्यानंतर या ठिकाणावरून जर पाहिलं अशाच पद्धतीनं इथून लेफ्ट मारल्यानंतर गोल राऊंड घेऊन या टोल प्लाझाच्या ठिकाणी येऊ आपण. आल्यानंतर असाच या ठिकाणी सर्कल घेऊन इथून आपण फक्त नाशिककडे जाऊ शकतो, नाशिकला एक्झिट होऊ शकतो. आणि जे पुण्यावरून येतील ज्यांना मुंबईकडे जायचं आहे, म्हणजेच सांगायचं तात्पर्य त्यांना तिकडला महामार्ग राहणारच आहे, परंतु इथून जवळपासच्या गावावरून पुणे साईडकडून येणाऱ्यांसाठी इकडून अशा पद्धतीने एंटर होता येईल समृद्धीवरती आणि मुंबई साईडकडे जाण्यासाठी इथून एंट्री पॉईंट आहे. परंतु ज्यांना नागपूरकडे जायचं आहे त्यांच्यासाठीचा एंट्री पॉईंट या पुलाखालून अशा पद्धतीने पलीकडल्या दिशेला जावं लागेल तुम्हाला, ते पण आपण काम पाहणार आहोत पलीकडल्या बाजूला जाऊन. तत्पूर्वी आपण इकडल्या भागावरती दृष्टिक्षेप टाकलेला आहे. तर आता लेफ्ट साईडला पाहूया, इथे एक टोल प्लाझा आहे. जे सिन्नरवरून येतील, नाशिकवरून येतील, असंच पुलाखालून पुढे येऊन अशा पद्धतीने गोल राऊंड घेऊन आपल्याला या टोल प्लाझावरती एंटर होतील असं दिसतंय. आणि टोल प्लाझावरती टोल टॅक्स भरल्यानंतर पुढे इथून मात्र या ठिकाणी नागपूरकडे न जाता इकडं मुंबईकडे जाण्यासाठीचं हा एंट्री पॉईंट आहे. पहा, त्यांना मुंबईकडे जायला इथूनच एंटर होता येईल. आणि जे पलीकडल्या दिशेला आपण मगाशी स्टार्ट केलं होतं तिथं पाहिलंच आहे की जे नागपूरवरून येतील इथं एक्झिट म्हणजेच पुण्याकडे जाणाऱ्यांसाठीचा एक्झिट पॉईंट म्हणजेच अशाच पद्धतीनं टोल टॅक्सवरून पुढे पुण्याकडे जातील. आता आपण पलीकडल्या म्हणजेच पाठीमागच्या दिशेला जाऊया. या पुलाखालचं काम जर पाहिलं तर अशा पद्धतीने दिसेल. आणि आपण इथून पुढं इकडल्या भागावरती पण दृष्टिक्षेप टाकूया पहा. तर आता आपण उजव्या साईडला आलेलो आहोत आणि मुंबईकडून येणारे जे आहेत तर या दिशेला इकडून पलीकडला जो टोल प्लाझा दिसतोय, तर ज्यांना या ठिकाणावरून सिन्नर नाशिककडे जायचं आहे तर या टोल प्लाझावरतून अशाच पद्धतीनं पलीकडल्या साईडने या महामार्गाला एंटर होता येईल, पहा लागता येईल टोल प्लाझावरतून. आणि ज्यांना आपण पाठीमागं पाहिलेलं आहे की नागपूरकडं जायचं आहे त्यांच्यासाठी इथून पुलाखालून येऊन, म्हणजे जे पुण्याकडून येणार आहेत नागपूरला जाण्यासाठी ते पुलाखालून येतील आणि अशाच पद्धतीने टोल प्लाझावरून येऊन गोल राऊंड घेऊन या मार्गिकेला लागतील. आणि आता ह्याच्याच एक्झॅक्ट उजव्या साईडला जर पाहिलं मुंबईकडून येणारे जे आहे तर मुंबईकडून येणाऱ्यांसाठी ज्यांना पुण्याला जायचं आहे, एक्झिट व्हायचं आहे तर या ठिकाणी तर अशाच पद्धतीनं गोल राऊंड घेऊन तुम्ही या टोल प्लाझाच्या ठिकाणी येऊन हा गोल राऊंड घेऊन अशा पद्धतीने पुलाखालून तुम्ही ह्या मार्गिकेला म्हणजेच हे जी वाहनं जात आहेत तर पुणे साईडला तुम्ही इथून जाऊ शकता. आणि ज्यांना सिन्नरला नाशिकला जायचं त्यांनी पलीकडंच अगोदरच एक्झिट व्हायचं हे आपण पाहिलेलंच आहे. आणि जे नाशिक सिन्नरवरून येणारे आहेत, ज्यांना नागपूरकडे जायचं आहे त्यांच्यासाठीचा अशाच पद्धतीनं गोल राऊंड घेऊन इकडं टोल टॅक्सवरून ते इकडे पुढे नागपूरकडे चालले जातील. तर मंडळी एकंदरीत आपण या दिशेने आलेलो आहोत, औरंगाबाद नागपूरच्या दिशेने आलेलो आहोत आणि आपल्याला इथलं जवळचं ठिकाण म्हटलं तर सिन्नर हे ठिकाण आहे. आपल्याला समजा इथून सिन्नरवरती एक्झिट व्हायचं आहे, प्रत्येक टोल प्लाझावरती आपण न जाता फक्त सिन्नरवर एक्झिट व्हायचं असेल तर कसं जाता येईल आपल्याला, तर अशाच पद्धतीने पुढे जाऊन या सर्कलने पुढे गेल्यानंतर त्या टोल प्लाझावरती जाऊया आणि अशाच पद्धतीने गोल राऊंड घेऊन आपण या ब्रिज खालून चालल्या जाऊया. एक राऊंड आपण इथून घेणार आहोत, आपण या महामार्गिकेला खालच्या लागणार आहोत. तर एकंदरीत मंडळी आपण अशा पद्धतीने या टोल प्लाझावरून प्रवास करत पुढे आलेलो आहोत या लूप रोडने आणि या बाजूला आपण पाहत आहोत हा आपल्याला मेजर ब्रिज दिसत आहे आणि इकडल्या बाजूला हा महामार्ग जात आहे पुणे आणि अशा पद्धतीने पुढे सिन्नर नाशिककडे जात आहे या ब्रिज खालून. आणि इथं पाटी दाखवलेले बा, नागपूरकडे ज्यांना जायचं असेल त्यांनी अशाच पद्धतीने सरळ गेल्यानंतर पुढच्या टोल प्लाझापासून एंटर होऊ शकता समृद्धी महामार्गावरती. आणि ह्या ब्रिज खालून आपण हा सिन्नरकडे जाणारा जो महामार्ग आहे या महामार्गाने आता आपण पुढे जाणार आहोत. तर एकंदरीत आपण अशा पद्धतीनं हा टोल प्लाझा पाहू शकता आणि या ठिकाणचं जे काम आहे जवळपास याचं पूर्ण झालेलं दिसत आहे आपल्याला.
आणि लवकरच हा महामार्ग पण सुरू होणार आहे पहिल्या फेजचा, जो शिर्डीपर्यंतचा, नागपूर ते शिर्डी, आणि पुढच्या फेजचा पण लवकरात लवकरच सुरू होईल अशी आपल्याला आशा व्यक्त करता करायला काही एक हरकत नाही. कारण आपण पाठीमागचा व्हिडिओ आणि हा गोंदे इंटरचेंजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर असं लक्षात येतं की इथलं काम बऱ्याचशा प्रमाणामध्ये आपल्याला आटोपलेलं दिसत आहे आणि लवकरात लवकर या महामार्गाला म्हणजे शुभारंभ होईल, सुरुवात करण्यात येईल असे चिन्ह आपल्याला दिसत आहेत. चला तर मग हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल, आवडला असेल तर लाईक करायला काही एक हरकत नाही आणि अशाच पद्धतीतलं पुढील भागातलं काम तुम्हाला पाहायचं आहे आणि पाहायला मिळणार आहे, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून पुढील व्हिडिओची तुम्हाला नोटिफिकेशन मिळत जाईल. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.